लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आहे, एका निवडणुकीत 8% मतदारांनी मतदान केले नाही. या निवडणुकीत फक्त दोनच उमेदवार होते. निवडून आलेल्या उमेदवाराला एकूण मतांच्या 48% मतं मिळवून त्याने 11,000 मतांनी दुसऱ्या उमेदवाराचा पराभव केला. तर निवडणुकीत एकूण मतदार किती होते व एकूण किती मतदान झाले? इथं आपल्याला दोन प्रश्न दिसतात, एकूण मतदार किती व एकूण किती मतदान झाले. आपण आधी एकूण मतदार किती हा प्रश्न सोडवू. तर मतदार म्हणजे गावाची एकूण संख्या. एकूण लोकसंख्या किती असते? 100%. तर 8% मतदारांनी मतदान नाही केले, मग 100% वजा 8% ज्यांनी मतदान नाही केले यांची वजाबाकी येते 92% ज्यांनी मतदान केले. मग निवडून आलेल्या उमेदवाराला एकूण मतांच्या 48%, मतांच्या 48% निवडून आला. कशातून? 92%तून 48% तो मतांनी निवडून आला. मग 92% वजा 48% करतो तेव्हा येतात 44. मग पराभूत झालेला उमेदवार 44% पराभूत झाला. निवडून आलेल्या उमेदवाराने पराभूत झालेल्या उमेदवाराला 4% मतांनी पराभूत केले, म्हणजे 11,000 मतांनी पराभूत केले. तर 4% बरोबर 11,000. तर एकूण मतदार किती आहेत? 100%. तर 100% बरोबर किती? अशा वेळेस आपण काय करतो? तिरकस गुणाकार. 100 गुणिले 11,000 भागिले 4 याचा गुणाकार येतो 2,75,000, जे आहेत एकूण मतदार. तर आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. दुसरा प्रश्न काय आहे? एकूण मतदान किती झाले? तर एकूण मतदान किती? 8% लोकांनी मतदान नाही केले, मग 92% लोकांनी मतदान केले. 92% बरोबर किती? आपल्याकडे इथे 4% बरोबर 11,000 आणि 100% बरोबर 2,75,000 आहेत. तुम्ही कोणती पण संख्या घेऊ शकता. मी 4% बरोबर 11,000 घेते. तर 4% बरोबर 11,000. मग तिरकस गुणाकार करू आपण. 92 गुणिले 11,000 भागिले 4 याचं उत्तर येतं 2,53,000. हे आहेत एकूण मतदान करणारे. धन्यवाद.